घटक मात्र शरद पवारांनाच निमंत्रण नाही.
आता ज्यांच्याशिवाय महाराष्ट्राचा इतिहास पूर्ण होऊ शकत. पत्रकार बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. काल मंत्रिमंडळामध्ये पीक विम्याच्या संदर्भात अत्यंत चुकीचा निर्णय हा काल घेण्यात आला. पीक विमा योजना पंचवीस वर्षापूर्वी जेव्हा सुरू झाली होती तेव्हा त्यात जी एक त्रूट होती ती त्रूट ध्यानात घेऊन टप्प्याटप्प्याने त्यामध्ये बदल करण्यात आला होता व प्रचलित जी पीक विमा योजना यापूर्वी सुरू होती त्या पीक विमा योजनेमध्ये आपण पेरलं आणि जर उगून आलं नाही तर पंचवीस टक्के पैसे मिळत. पुढे नैसर्गिक आपत्तीमध्ये अतिवृष्टी आली, पाऊस आला, पिकाचं नुकसान झालं, त्या टप्प्यावरही पैसे मिळत. पुढे अगदी सोंगून ठेवलं आणि सोंगून ठेवल्यानंतर गारपीट झाली, पाऊस पडला तरी त्या ठिकाणी पीक विम्याच्या अनुषंगानं पैसे मिळत होते. आता सरसकट हा सगळा जो पीक विम्यातला एक अत्यंत चांगला जी एक सुधारणा झाली होती, त्या सुधारणेचा एक पंचवीस वर्षाचा दोन तपांचा एक प्रवास होता, तो सगळा रद्दबदल ठरवला आणि पीक विमा योजनेला पुन्हा बालक मंदिरात हे बसवण्याचं काम हे फडणवीस सरकारने केलेलं आहे. हा फडणवीस पॅटर्न जो आहे हा समजण्याच्या पलीकडे आहे. तर दुसऱ्या बाजूला ही जी विमा योजना काल लागू केली ही शेतकऱ्यांच्या वर फार मोठा अन्याय आहे आणि हा अन्याय करत असताना जे दुसरे प्रश्न निर्माण होतात ते नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस दोन पावसांमध्ये जी पावसाने दडी मारली आणि पीक करपलं तर अशा काळामध्ये आपण शासकीय अनुदान देणार का, अतिवृष्टीचं शासकीय अनुदान देणार का? शासकीय अनुदान कोणतंही दिलं जात नाही, पीक विम्याचं नाव सांगून बळवत गेलं जाते. आणि दुसरीकडे आता पुन्हा जो जो फरक जो केलाय तो सगळा पेरणी झाल्यानंतर सर्व पीक खरीप हंगामाचं पूर्ण झाल्यानंतर हे कापणी प्रयोग करतील आणि कापणी प्रयोग झाल्यानंतर उंबरठा उत्पादन ठरवतील आणि उंबरठा उत्पादनानंतर शेतकऱ्याला पैसे द्यायचे का नाही द्यायचे हे ठरवलं जाईल. हा शेतकऱ्यांवर सरळ सरळ अन्याय बदलाचा धिक्कार करतो आणि जी योजना होती पहिल्यासारखी तिलाच सुरू करावं ही काँग्रेस पक्षाची आमची मागणी आहे. अन्यथा या राज्यातला शेतकरी आणि अर्थात काँग्रेस पक्ष आम्ही शांत बसणार नाही. जी बीड पॅटर्न बीड पॅटर्न म्हणून एक योजनेचा कांगावा केला, त्या बीड पॅटर्नच्या मध्ये मोठा भ्रष्टाचार झाला. ते भ्रष्टाचार जे करणारे ते मोकाट फिरतात आहे, सत्तेच्या आजूबाजूला फिरतात आहे, मुख्यमंत्र्यांच्या आजूबाजूला फिरतात आहे. ज्या तात्कालीन कृषी मंत्र्यांच्या भागात झालं त्याच्यावर चुप्पी आहे. त्यातले जे चोर होते त्यांना एकीकडे संरक्षण देता आणि आपण थेट स्वरूपामध्ये शेतकऱ्याच्या तोंडातला जो घास आहे हा कुठेतरी आपण ओढून घेण्याचा प्रयत्न जो केलेला आहे त्याचा पुनश्च एकदा आम्ही धिक्कार करतो. त्यामुळे पहिला आणि आता यामध्ये योजनेमध्ये खूप मोठा एक अन्यायकारक अशा स्वरूपाचा बदल केलेला आहे.
हे करत असताना तंत्रज्ञानाचा वापर, कारण गेल्या वर्षांमध्ये रिमोट सेन्सिंग सारखा आता तंत्रज्ञान आलंय, त्याच्यानुसार नुकसान किती झालं, काय झालं, मॅपिंग होऊ शकतं. नुसतं टेक्नॉलॉजीवर न राहता पंचनाम्याच्या अनुषंगानं, फील्ड व्हिजिटच्या अनुषंगानं त्या ठिकाणी काम केलं गेलं पाहिजे. आणि ते करत असताना पहिली पीक विमा योजना जी होती ही शेतकरी न्याय होती. त्याच्या धुऱ्याच्या आत, त्याच्या बंधाऱ्याच्या आत, त्याच्या क्षेत्रफळात नुकसान झालं त्याची भरपाई मिळत होती. त्याकरता अर्ज देण्याची तरतूद होती, त्यामध्ये कॉल सेंटरची तरतूद होती. आता हे सर्व काढून टाकलं आणि दहा दहा गावांचे क्लस्टर करून आता पीक कापणी करणार आहे आणि दहा गावातल्या दोन शेतांचा जो निर्णय तो दहा गावांच्या शेतकऱ्याला लादणार आहे. हे समजण्याच्या पलीकडे आहे. यामध्ये ताबडतोबीनं बदल करावा. एकीकडे मतं मागत असताना आपण सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू, कर्जमाफी देऊ, ती कर्जमाफी तर दिली नाही. उलट तीन दिवस शिल्लक असताना एकतीस मार्चला अर्थमंत्री म्हणतात की कर्जमाफी वगैरे काही नाही, कर्ज भरून टाका. आणि मतं मागताना आपली एक भूमिका असते, नंतर दुसरी भूमिका असते. हा जो वेंधळटपणा आणि या शेतकऱ्यांच्या विरोधात जी या महायुतीची जी वाटचाल आहे, या वाटचालीचा वर आम्ही तीव्र संताप व्यक्त करतो. एक रुपयामध्ये प्रीमियम काढून आपण पीक विमा योजना महाराष्ट्रामध्ये लागू केली होती आणि ती लागू करत असताना दरम्यानच्या काळात कृषी मंत्री जे आहेत यांनी शेतकऱ्याची तुलना थेट भिकाऱ्यांशी केली. एक रुपये भिकारी येत नाही, मात्र आम्ही तुम्हाला पीक विमा देतो, असं संतापजनक वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्र्यांनी काल तोंड उघडून त्या ठिकाणी शेतकऱ्यांची बाजू घ्यायला पाहिजे होती का? जेव्हापासून त्यांचं फ्लॅटचं प्रकरण आलं तेव्हापासून काही बोलायचंच नाही हे त्यांनी ठरवलंय का? कर्ज काढल्यानंतर शेतकरी साखरपुडे लग्न करतो असं म्हटल्यापासून त्यांच्या काही आता कोणत्या गोष्टी लक्षात राहत नाही किंवा तारतम्य राहिलं नाही की काय हे माहीत नाही. मात्र आता एक रुपयाच्या ऐवजी हा आठशे नऊशे हजार, कारण दोन टक्के दीड टक्का जे काही सांगितलं जात आहे त्याच्यावरून असं दिसतंय की एकंदरीत विमा करता जी सुरक्षित केलेल्या रकमेच्या अनुषंगानं दोन टक्के आपल्याला रक्कम भरायची किंमत चालली आहे. त्यामुळे एक रुपयामध्ये जो सुलभ त्यांनी, कारण एक रुपयाचा अर्थ काय होता, एक रुपयाचा हा टोकन मनी होता आणि आपण जेव्हा नैसर्गिक आपत्तीचे जे अनुदान होतं ते आपण सरकारने एकीकडे देणं बंद केलं होतं आणि त्यातून शेतकऱ्यांची संख्या वाढावी. एक कोटीवरून आता शेतकरी हा पुढे सरकलेला आहे, तीन कोटीच्या आसपास त्याची संख्या गेली, ती अधिक पुढे ती जाण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे शेतकऱ्याला विमाचं जे कवच आहे ते देणं आवश्यक होतं. मात्र हा अत्यंत चुकीचा निर्णय झाला आणि याचा सर्वात मोठा जो फटका आहे हा मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या कास्तकारांना याचा फटका मोठ्या प्रमाणावर बसणार आहे. कारण सर्वात जास्ती दुष्काळाचा किंवा पावसाच्या लहरीपणाचा फटका हा या भागाला बसत असतो. त्यामुळे या मराठवाडा आणि विदर्भावर हा विशेष अन्याय आहे. आणि एवढंच नाही तर नाशिक असेल, पश्चिम महाराष्ट्रातला भाग असेल, कोकण असेल, याही परिसरातल्या शेतकऱ्यांवर हा अन्यायच आहे. मात्र सर्वात जास्ती जिथे संरक्षणाची गरज आहे तो मराठवाडा आहे, त्याच्या खालोखाल विदर्भ आहे आणि या दोन भागांवर हा जो केलेला अन्याय, या अन्यायाच्या अनुषंगानं हा निर्णय ताबडतोबीनं पुढच्या कॅबिनेटमध्ये वापस घ्यावा. जे पीक विम्यामध्ये जे झालेला जो भ्रष्टाचार आहे तो जो भ्रष्टाचार आहे त्यातल्या आरोपींना अटक करावं. आणि भ्रष्टाचार करणारे कोण होते तर पीक विम्यांची माणसं होती. पीक विमा कोणाची आहे? ते एक रिलायन्स आहे आणि एक एच डी एफ सीच्या अनुषंगानं काहीतरी नाव असणारी एक कंपनी आहे. त्यामुळे रिलायन्सचे आणि या भाजप सरकारचे पहिलेच मधुर संबंध माहिती आहे. आणि एक रुपयाचा नावावर प्रीमियम घेत असताना आपण जो पैसा दिलेला आहे तो पाच हजार कोटी दिला आहे का किती दिला त्याची आकडेवारी पण एक द्यावी. त्यामुळे किती सरकारने पैसे भरले, हे काही फुकट योजना नव्हती. यामध्ये सरकार पैसे देत होतं तर सरकारला आपण मायबाप म्हणतो. त्यामुळे हा शेतकऱ्याच्या नावावर ही योजना जरी असली तरी थेट शासकीय अनुदान लाटण्याकरता या सरकारच्या धार्जिण्या कंपन्या ज्या होत्या यांना यातून पैशाची उधळपट्टी याच्यावर केल्या गेलेली आहे की काय, हा एक मोठा संशय आहे. त्यामुळे आतापर्यंत पीक विम्याचे पैसे किती मिळाले आणि सरकारने प्रीमियम कोटी किती पैसे भरले हाही खुलासा ताबडतोबीनं मुख्यमंत्र्यांनी करावा. त्यामुळे या अत्यंत गंभीर प्रश्नावर आपण सर्वांनी सरकारला धारेवर धरावं ही एक आपल्या सर्वांच्या माध्यमातून जनतेच्या, शेतकऱ्यांच्या प्रती आमचं एक विनम्र स्वरूपाचं एक आव्हान आहे.